नमस्कार मित्रांनो, रॉयल शेतकरी या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उन्हाळी भुईमुगाची लागवड बघणार आहेत. मित्रांनो, जो उन्हाळी भुईमुग आहे त्याला जमीन कशी लागते, हवामान कसं लागतं, म्हणजे लागवडीपासून ते काढणीपर्यंत जी काही प्रोसेस आहे ती आपण येथे बघणार आहोत. तर मित्रांनो, भुईमुग हे 3 हंगामातलं पीक आहे, परंतु बरेच शेतकरी उन्हाळ्यामध्ये याची लागवड करून भरपूर उत्पादन घेतात. पावसाळ्यामध्ये भुईमुगाचं पाहिजे तसं उत्पादन मिळत नाही, परंतु तुम्ही उन्हाळ्यात साधारण एकरी 10 ते 12 क्विंटल प्रति एकर काढू शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम भुईमुग लागवड करण्यासाठी जमीन कशी असावी? त्यासाठी जमीन तुमची मध्यम असावी, थोडी हलकी असावी आणि वाळू मिश्रित जमीन असावी. जी काय तुमची अत्यंत भारी जमीन असली तर, म्हणजे जर तुमची जमीन अत्यंत काळी आणि एकदम भारी जमीन असली तर अशा जमिनीमध्ये आपल्याला अत्यंत चांगलं उत्पादन मिळत नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणलं तर चांगलं उत्पादन मिळत नाही. जर तुम्हाला चांगलं उत्पादन काढायचं असेल तर ह्या व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. आणि जर तुमच्या जमिनीत पाणी साचून राहत असेल किंवा जास्त पाणी होत असेल तर हे भुईमुगाला बिलकुलही चालत नाही. त्यामुळे ह्या जमिनीमध्ये जर तुम्ही पीक काढायचा विचार करत असाल तर हा विचार करू नका, कारण पीक तुमचं चांगलं निघणारच नाही. मित्रांनो, आता येतं हवामान. हवामानमध्ये जर रात्रीचं टेम्परेचर 17 डिग्रीपेक्षा जास्त असावं, जास्त असेल तरच तुमचा भुईमुग खूप चांगल्या प्रकारे उगवेल आणि ग्रोथ पण चांगली घेईल. आता आपण मशागत बघू. तर मशागत आपल्या शेतीसाठी खूप गरजेची आहे. जर तुम्ही तुमचे शेत जर नांगरलं नसेल तर पहिल्यांदी 20 ते 25 सेंटीमीटर खोलीवर नांगरून घ्यायचं आहे आणि 7 ते 8 गाड्या आपण शेणखतच्या टाकाव्यात. जर घरचं शेणखत असेल तरच प्रति एकरमध्ये 7 ते 8 गाड्या भरपूर होतात. आणि आपण त्याच्यावर रोटावेटर पण मारून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा पूर्ण जे शेत आहे ते भुसभुशीत करायचं आहे आणि त्यानंतरच जे आपली भुईमुग पेरणी आहे ती करायची आहे. आता मेन म्हणजे अंतर 30 बाय 10 किंवा 45 बाय 10 हे अंतर आपण घेऊन पेरणी करायची. आता बियाणं म्हणलं तर तुम्हाला प्रति एकरी 45 किलो बियाणं लागणार. बियाणं कमी जास्तही होऊ शकतं. त्या बियाण्यासाठी आपल्याला ट्रायकोड्रामाचा उपयोग करायचा आहे. प्रति केजी 5 ग्राम असा त्याचा उपयोग करून आपल्याला ते पूर्ण बियाणं पूर्ण प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच पेरणी करायची आहे. आत्ता स्क्रीनवर येणारं बियाणं हे पण चांगलं आहे, तुम्ही हे पण वापरू शकता. अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, किंवा तुम्ही तुमच्या जमिनीसाठी सुटेबल असलेलं बियाणं पण वापरू शकतात. आता येतं खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनामध्ये कॅल्शियम आणि सल्फर हे आपल्या भुईमुगाला खूप गरजेचं आहे. आणि जर तुम्ही कॅल्शियम वापरलं नाही तर जो आपला भुईमुगाच्या शेंगा असतात त्या 100%तून 50% ज्या शेंगा मोकळ्या राहत्या त्याचं मेन रिझन म्हणजे हेच आहे. तुम्ही भुईमुग पेरण्या अगोदर जिप्सम टाकणं खूपच गरजेचं आहे. प्रति एकरी 150 किलो जिप्सम. सल्फर, जर तुम्ही सल्फरचा वापर केला तर 8 ते 10 क्विंटल प्रति एकर उत्पन्न होणार.